हॅलो नमस्कार. नवीन एका व्हिडिओमध्ये आपणा सर्वांचं मी राजश्री अगदी मनापासून स्वागत करते. हॅपी थॉट्स आहेत पाठीमागं माझ्या आणि आजच्या दिवसाची छान अशी सुंदर अशी सुरुवात होते. शुभ सकाळ सगळ्यांना. आज स्पेशल अशी माझी ड्रेपरी बघितल्यानंतर तुमच्या लक्षात आलं असेलच, छान अशी मी नवीन साडी वेअर केलेली आहे आणि ही गुढीपाडव्याला आणलेली साडी आहे. तर आज वाढदिवस आहे माझा आणि छान असा दिवस आहे माझ्या आयुष्यातला सगळ्यात महत्त्वाचा आणि एकदम सुंदर असा दिवस. तर तसं तर माझा वाढदिवस कधीच साजरा झाला नाही, पण ह्या वर्षी पहिला वाढदिवस साजरा होतोय. तर स्टे ट्यून, कनेक्ट राहा. मुलं केक आणण्यासाठी गेलेले आहेत. लहानपणी कधीच नाही किंवा लग्न झाल्यानंतर सुद्धा कधीही साजरा न झालेला वाढदिवस आणि आज पहिल्यांदा साजरा होणार आहे. थोडंसं आनंद पण होते, थोडंसं नर्वसनेससुद्धा आहे. तर तरीसुद्धा एका छान अशा सुंदर आणि छान दिवसाची सुरुवात होते. स्टे ट्यून, कनेक्ट राहा. नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मस्त असा केक आणला आहे आणि इथं स्टूलवरती केकसुद्धा ठेवला आहे. अगदी सिम्पल डेकोरेशन वगैरे असं काही नाही, पण सिम्पल असा केक कटिंग फक्त करायचं आहे आणि त्याला परत आता ऑफिसलासुद्धा जायचं आहे, त्यामुळे पटकन आम्ही आवरून घेतो आहे. मस्त असा केक आणला आहे आणि काय काय इथं केलं आहे. कुठला फ्लेवर आहे?
पायनॅपल.
सुजितने मला आवडेल असा पायनॅपल फ्लेवरचा मस्त असा केक आणलेला आहे, एकदम छान आणि सुंदर असा. प्रत्येक वेळी कसं सुजित आणि सत्यजितच्या वाढदिवसा दिवशी मी औक्षण करते आणि आज मुलं थोडीशी गोंधळलेली होती, कारण त्यांना माझं औष औक्षण करायचं होतं. पहिल्यांदा सुजितनं माझं औक्षण केलं, ओवाळून वगैरे घेतलं आणि त्यानंतर साखरसुद्धा खायला दिली. थोडंसं वेगळं मलासुद्धा म्हणजे फील होत होतं. अशा पद्धतीनं हा वाढदिवस साजरा होत आहे आणि तुम्हाला कसा वाटतोय हे नक्की कमेंट करून सांगा. थोडंसं मलासुद्धा ना खूप असं वेगळं वाटत होतं आजच्या दिवशी आणि खूप थोडंसं नर्वस पण वाटत होतं. आता सत्यजित औक्षण करत आहे आणि मला असं मनसुद्धा भरून आलेलं आहे, पण मुलांच्या सोबत थोडंसं म्हणजे खुशी खुशी मी असा वाढदिवस साजरा केला. आणि आत्ता व्हॉइस ओव्हर करताना सुद्धा मला
वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा तुम्हाला. तुम जिओ हजारो साल.
<laughs>
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear I, happy birthday to you.
वाढदिवस साजरा करण्याची माझी छोटीशी पण खूप मोठी इच्छा आज पूर्ण केली मुलांनी. तर खूप छान वाटतंय मला आज. मस्त असं केक कटिंग झालंय आणि एकमेकांना मी केकसुद्धा खाऊ घातलेले आहेत.
एकच नंबर आहे. जरा दे. ओ.
थांब, तुला पण लावतो इकडे.
हम्म, बाद.
तुला पण लावतो इकडे सुजित, लावतो की इकडे.
नको.
काय नाही, तुला फक्त मी घालताना करणार आहे. मस्त असा वाढदिवस साजरा झालाय. हा हा छान आहे केक. सत्यजित इकडे या. पायनॅपल फ्लेवर मस्त केक तिथं लावले गालाला पण माझ्या चांगलंच. धर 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 धर.
गप काय.
<laughs> छान छान मस्त. खाणार आहे का केक अजून? खावा.
हम्म.
सकाळी सकाळी छान असा वाढदिवस साजरा झाला आणि खूप छान वाटलं मला. त्यानंतर आम्ही थोडंसं मार्केटमध्ये गेलो. मला घड्याळ घ्यायचं होतं, डिजिटल वॉच, तर ते आणलं आणि अजून एक वस्तू आणली ते तुम्हाला नंतर मी दाखवीनच. आणि आजचा दिवस मस्त असा छान सुरू झाला आहे. तर आज दिवसभरामध्ये बघूया अजून काय काय करणार आहे ते सगळं मी शूट करेन. सकाळी केक वगैरे कटिंग सगळं झाले आणि सकाळीच मी बासुंदीसुद्धा बनवली. तर छान अशी घरगुती टाईपची मस्त अशी छान एकदम चांगली अशी बासुंदी बनवली, कारण मला आणि आमच्या घरातल्यांना सगळ्यांनाच बासुंदी आवडते, मुलांना वगैरे ह्यांना सगळ्यांना बासुंदी आवडते. तर त्यामुळे म्हटलं चला आज आपण बासुंदी करूया. आणि सकाळी सकाळी मी ताज्या दुधाची बासुंदीसुद्धा केली आहे. आणि आता अजून बरीचशीच कामं आवरायची आहेत, कारण सत्यजितला जायचं होतं कामानिमित्त, तर त्याला लवकर जायचं होतं, त्यामुळं वाढदिवस पटकन आम्ही सकाळी सेलिब्रेट केला. आणि अजून बरीचशीच घरातली कामं आवरायची राहिलेली आहेत, तर आता परत मी चेंज करणार आणि माझी सगळी कामं आवरून घेते.
Happy birthday to you. Happy birthday dear Kaku. Happy birthday to you.
आज दुपारीसुद्धा विश्वजित, तेजू आणि गुड्डी हे सर्वजण आलेले आणि छान असा वाढदिवस साजरा केला. मस्त असा त्यांनी चॉकलेट केकसुद्धा आणलेला आणि सेलिब्रेशनसुद्धा खूप सुंदर असं झालं. मला अ अनपेक्षितरित्या हा दुसऱ्यांदा वाढदिवस आज साजरा झाला. तर काही क्लिप्ससुद्धा मी जोडलेले आहेत, तुम्ही पाहू शकता. तर आता इथे बीट घालणार आहे मी, छोले करायचे आहेत. एक वाटी छोले भिजवलेले.
कट करणार नाही का ते?
हां हां तर आता भात आणि छोले बरोबरच लावायचे.
कट नाही का करणार?
इकडं मी तांदूळसुद्धा भिजवून घेतलेत. मस्त birthday celebration झालं आज. दोन <laughs> पहिल्यांदा birthday सेलिब्रेट झाला आणि सकाळी एकदा पण केक कट केला, दुपारी पण कट केला आहे केक. दुपारी म्हणजे पाच साडेपाचच्या दरम्यान.
कोण आणले?
हा विश्वजीत, गुड्डी, तेजू सगळे आलेले. मस्त असा कसला केक, chocolatecake.
त्यांना कोण सांगितलं?
स्टेटस मी स्टेटस ठेवलेलं मीच की.
कोणी?
आणि त्यांनी सांगलीला आलते, त्यामुळं मग सेलिब्रेट झाला birthday माझा दुसऱ्यांदा मस्त असा.
हा वाढदिवस.
थोडंसं भातात मी हिंगाची पूडसुद्धा मी घालते, कारण छान वाटतं मला. म्हणजे असं ना गरम भात हिंग पूड घातलेला भात एकदम मस्त. कुकर लावूया आता मस्तपैकी. कुकर लावलाय मी आणि आता त्याच्यात तीन तरी शिट्ट्या करणार आहे आणि थोडंसं बारीक करून पण ठेवायचं आहे. पण तत्पूर्वी म्हटलं चला तुमच्याबरोबर बोलूया. तर मी नॉर्मल अशी जी चपातीची कणिक असते ना तर तशीच मळले, फक्त थोडीशी घट्टसर मळले. पुऱ्या बनवायच्या आहेत आणि अगदी गरम गरम खायच्या वेळी बनवायच्या, त्यामुळं काही जास्त वेळ म्हणजे करून ठेवायची वगैरे काही गरज नाही आहे. तर चला म्हटलं की तुमच्यासोबत थोडंसं बोलूया. आज छान असा birthday celebration झाला, मला सुद्धा छान वाटलं, कारण कधी नव्हे तो माझा पहिल्यांदा birthday सेलिब्रेट झाला आणि तो पण दोन वेळा केक कटिंग झालं आणि छान वाटलं. म्हणजे सगळेजण ज्यावेळी येतात ना, असं काही म्हणजे असतं आपल्याला अपेक्षित नसतं आणि अनपेक्षितरित्या अशा काही गोष्टी घडतात, तर त्यावेळी खूप छान वाटतं. तर आजचा दिवस असा होता. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटतो हे नक्की कमेंट करून सांगा. आणि माझी ही थाळी झाल्यानंतर सुद्धा तुम्हाला दाखवते आज मी काय काय बनवणार आहे ते, कारण आज दिवसभर लाईट नव्हती, आत्ता लाईट आलेली आहे आणि आमच्याकडे इन्व्हर्टर वगैरे नाही आहे. तर मी पावणे आठ वाजता आत्ता कुकर लावला आहे. तसं तर स्वयंपाक व्हायला थोडा वेळ होणार आहे, जवळजवळ साडेनऊ वाजतील मला वाटते. आणि मग तुम्हाला मी दाखवते आजचा स्वयंपाक काय असणार आहे ते. छोले पुरी आणि बासुंदी. बासुंदी मी म्हणजे सकाळी करून ठेवलेली फ्रीजमध्ये, आज लाईट नव्हती, पण कशी आहे कशी झाल्या काय हे माहीत नाही, बघितलंच नाही दिवसभरात. बघूया आता ते सुद्धा. मस्त अशी छोलेची भाजी तयार झाली आहे, मस्त एकदम मस्त. आणि आता कोथिंबीर भरपूर अशी घालायची. आता पुऱ्या करायच्या बाकी आहेत, पुऱ्यासुद्धा करते आणि मग नंतर जेवण करायचं मस्तपैकी. छोले तयार आहेत, बासुंदीसुद्धा मी साखर घालून वेलदोडे वगैरे घातलेले आहेत त्यामध्ये. आणि आता फक्त पुरी करायची राहिली आहे, तर पुरीसुद्धा मी थोड्याफार तयार केलेल्या आहेत आणि ताटसुद्धा केलेलं दाखवते तुम्हाला मस्त असं. आणि थोडेसे मी जे काही लिज्जत पापड असतात तर ते एक तीन चार तळणार आहे आणि यानंतर मग आपलं ताट रेडी होईल, ते ताटसुद्धा तुम्हाला दाखवते. माझ्या वाढदिवसादिवशी मी कोणता मेनू केला तर हे बघा असं ताट आहे. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा आणि आवडला असेल तर एक लाईक जरूर करा. आणि भेटूया नवीन एका छानशा व्हिडिओसोबत. आणि नवीन कोण असाल तर बेल आयकॉनचं जे बटन आहे त्याच्यावरती सुद्धा क्लिक करा, ऑल नोटिफिकेशन तुम्हाला सगळे मिळत जातील आणि येणारे सगळे नवीन व्हिडिओ तुम्ही पाहू शकता, जुने व्हिडिओसुद्धा पाहू शकता. तर मस्त असा आजचा फॅमिलीसोबत सेलिब्रेशन झालेलं आहे माझ्या पहिल्या बर बर्थडेचं. पहिला birthday म्हणजे आयुष्यामध्ये birthday कधीच साजरा केला नव्हता, त्यामुळे मी पहिला birthday म्हणते.
तर चला, आजचा व्हिडिओ खूप छान असा होता. आजचा दिवस मला खूप छान गेला आणि खरंच म्हणजे आपल्या जन्मदिवसाचा जो दिवस असतो ना, तर तो खूप छान पद्धतीनं आपण साजरा करू शकतो असं म्हणण्यापेक्षा ना आपण आनंदी राहायचं आहे त्या परिस्थितीमध्ये. तर ते छान असं सेलिब्रेशन झालं असं म्हणता येईल. आणि आज तसंच छान असं सेलिब्रेशन केले, फॅमिलीमधले बरेचसेच मेंबरसुद्धा आलेले आणि त्यामुळे तर आजचा birthday किंवा वाढदिवस खूप छान पद्धतीनं असा झाला. भरपूर अशा गप्पा गोष्टी आम्ही मारल्या आणि यानंतर ते सगळे गेले आणि परत मग संध्याकाळचा स्वयंपाक करायला मला खूप वेळ झाला, कारण लाईट गेलेली आणि मग अंधारात तर ते येतच काही करू वाटत नाही, कारण माझ्याकडे अजून इन्व्हर्टर नाही आहे. तर छान स्वयंपाक वगैरे छान केलेला. सगळी काही रेसिपी मी शेअर नाही करत बसले, कारण व्हिडिओ खूप मोठा होत होता त्यामुळं. तर नवीन जर कोण असाल, तुम्हाला जर व्हिडिओ आपला आवडला असेल तर नक्की एक लाईक करा, जेणेकरून मला अजून नवीन व्हिडिओ करण्यासाठी खूप छान असं मोटिवेशन मिळेल. आणि सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा आणि ऑल नोटिफिकेशनचं जे बेल बटन आहे त्यावरती सुद्धा क्लिक करा, म्हणजे येणारे सगळे व्हिडिओ तुमच्यापर्यंत अगदी आरामात पोहोचतील. तर चला, आजच्या ह्या नोटवरच आजचा व्हिडिओ मी इथं थांबवत आहे. भेटूया एका नवीन आणि छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत सगळ्यांना हा व्हिडिओ माझ्या वाढदिवसाचा तुम्ही अगदी शेवटपर्यंत जर पाहिला असेल तर अगदी मनापासून धन्यवाद. जर पाहिला नसेल तर अजून एकदा तुम्ही क्लिक करून सुद्धा पाहू शकता. चला, गुड नाईट.